आज कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर जोरदार सरींची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात आणि विदर्भाला पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला. उर्वरित राज्यात विजांसह हलक्या सरींची शक्यता आहे. दरम्यान राज्यभरात पारा तिशी पार गेल्यामुळे उन्हाचा चटका आणि उकाडा देखील कायम आहे. येलो अलर्ट कुठे देण्यात आला आहे तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, ठाणे, रायगड, पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर, त्याचसोबत धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.